आजचा नाश्ता बनवायला एकदम सोपा, तसंच खायला एकदम टेस्टी आणि हेल्दी देखील आहे. तर हा नाश्ता बनवणार आहोत भिजवलेल्या मुगापासून. एक वाटी मूग दोन तासापूर्वी भिजायला घातलेत, मस्त भिजलेत. जास्त देखील आपल्याला मूग भिजवून घ्यायचे नाही तिथे. त्यातलं पाणी सगळं निथळवून घ्यायचे. पाणी निथळवून घेतल्याच्या नंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून दरदरीत अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची. पेस्ट तयार करण्यापूर्वी एक वाटी दही याच्यामध्ये टाकायचे आणि पाणी न टाकता वाटून घ्यायचे. तर इथे बघा, या पद्धतीने मुगाची दरदरीत अशी पेस्ट झाली पाहिजे. आता मिक्सिंग बाउलमध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं. नंतर याच्यामध्ये दोन टेबलस्पून रवा टाकून घ्यायचा आहे. तसंच हाफ टेबलस्पून काळी मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि हाफ टेबलस्पून बेकिंग सोडा, तसंच बारीक चिरलेली हिरवी मिरची, उभा चिरलेला कांदा, बारीक चिरलेला कढीपत्ता आणि एका लिंबाचा रस. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचे. आपले वडे जे आहेत ते सॉफ्ट होण्याकरिता थोडंसं तेल देखील आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. तर इथं मी एक ते दोन टेबलस्पून तेल टाकले आणि आता मिक्स करून घेते. हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचे. जेवढेही मसाले आपण याच्यामध्ये टाकले तेवढे मस्त एकजीव झालेले आहेत बघा. छान असं पीठ तयार करून झालंय आणि आता याचे वडे तयार करायचे. या पद्धतीने वडे तयार करून तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता किंवा सकाळच्या नाश्त्याकरता मस्त पर्याय आहे. छान असे चटपटीत वडे लागतात हे. याच्याबरोबर चटणी नसेल ना तरीसुद्धा नुसते तुम्ही खाल्ले तरी पण वडे एकच नंबर लागतात. तर उडदाच्या वड्याप्रमाणे आपल्याला हे वडे बनवून घ्यायचे. इथे मी सगळे वडे बनवून तयार केलेत. आता याला वाफवायचं आहे आपल्याला. तर इथं कढईत पाणी ठेवलं आहे, त्याच्यामध्ये वाटी ठेवली आणि त्या वाटीवरती आता ही प्लेट ठेवली. एक दहा मिनिटापर्यंत आपल्या या वड्यांना वाफवून घ्यायचे. दहा मिनिटानंतर याच्यावरचं झाकण काढायचं. तर बघा, अतिशय सुंदर, मस्त टेस्टी आणि वडे पण छान फुललेत. याला थंड करून घ्यायचं. थंड झाल्याच्या नंतर पटापट निघतात प्लेटमधून ते. आता या वड्यांना एक मस्त फोडणी तयार करायची, म्हणजे आपल्याला चटणीची गरज लागणार नाही. तर इथं कढईतमध्ये तेल टाकले, त्याच्यामध्ये टाकली मोहरी. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये टाकली तीळ आणि नंतर कुटलेली लाल मिरची. तुम्ही या पद्धतीने फोडणी न तयार करता देखील वडे खाऊ शकतात, पण या फोडणीने अजून वडे भारी लागतात. आता याच्यामध्ये बघा मी थोडंसं पाणी टाकलंय, का तर आपली फोडणी शिजली पाहिजे व्यवस्थित आणि ती लागली देखील पाहिजे प्रत्येक वड्याला. तर इथं मी थोडंसं मीठ टाकलंय आणि त्यानंतर कोथिंबीर. फोडणी चांगली शिजली. आता याच्यामध्ये हे सर्व आपण टाकून द्यायचे.
आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून सगळा मसाला या वड्यांना एकसारखा लागला जाईल. मसाला पण इतका छान झालाय ना, फोडणी देतानाच याचा सुवास सुटलेला, खूप मस्त. अगदी असं वाटत होतं की आत्ताच खाऊन घ्यावं. मला तर कंट्रोलच होत नव्हता, कधी एकदाच मी तयार करते, फोटो वगैरे काढते आणि खायला सुरुवात करते. इतके छान हे वडे तयार झालेले, मस्त चटपटीत असे लागत होते. तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.